काका, तुमच्या पोराचं लग्न करायचं काय यंदा?
हा. नाही नाही नाही, आताच त्याचं लग्न करायचं नाही.
का?
बकळ सोयरी येऊन गेले घरी. मी म्हणलं त्याला आधी शिकू द्या. त्यानं आता त्या सलाईनमध्ये शिशा फोडून टाकायला शिकलाय. हळूहळू आता इंजेक्शन द्यायला शिकत आहे, ऑपरेशन करायला शिकत आहे. मग त्याला रोगाचं सगळं कळू लागलं, सगळं सगळं कळू लागलं की नाही, आम्ही त्याला मोठा संगीन दवाखाना टाकून देणार आहोत. मग त्याच्या लग्नाचा विचार करावा.
त्याच्याच एम बी बी एस करावं लागते की.
आई, एम बी बी एस कशाला करावं लागत आहे? एवढे पैसे घालायचे की तिकडं. जसं मेकॅनिकचा धंदा शिकायचं म्हणल्यावर आपल्याला मेकॅनिकच्या हाताखाली राहावं लागतं की नाही, तसं त्याला डॉक्टरच्या हाताखाली ठेवलंय.
हो.
आता त्याला सगळं जमू लागलं की मग आम्ही लग्नाचा विचार करता.
असं आहे होय.
हा, तोपर्यंत.